आज देशातील लोकशाही धोक्यात आली असून विखारी मनुवाद्यांच्या अदृश्य व्हायरसने देश पोखरत चालला आहे. अशावेळी बहुजनांनी शांत बसून चालणार नाही. भारतीय संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावरच्या लढाईसाठी तयार राहावे असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी केले आहे. कुरुंदवाड येथील संविधान सन्मान परिषदेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी विचारवंत डॉक्टर शरद गायकवाड तर समाज प्रबोधिनीचे प्रसाद कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. बुद्धाची शांती आणि भीमाची क्रांती यामुळेच सर्वसामान्य वंचित उपेक्षित माणूस शिक्षणाच्या प्रवाहात आला. मानव, माणुसकी आणि मानवतावाद ही सर्व भारतीयांच्या जगण्याची त्रिसूत्री आहे. त्यासाठी देव्हाऱ्यातील देव बाजूला ठेवून महामानवांच्या विचारांचा स्वीकार केला पाहिजे, तरच भारतीय संविधान वाचू शकेल, असे परखड मत डॉक्टर शरद गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी Babasaheb Nadaf, doctor R B Jadhav, Maratha Seva संघाचे महिपती बाबर, छत्रपती ग्रुपचे प्रमोद पाटील, ममतेश आवळे, कवी साहिल शेख, विश्वास कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.